मराठा संदर्भात राज्य सरकारनं जारी केलेल्या जी आर विरोधात सकल ओबीसी समाजातर्फे आज नागपुरात महामोर्चा विजय वडेट्टीवारांच्या उपस्थितीत निघणार महामोर्चा जालन्यामध्ये आज धनगर समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन धनगर आंदोलक दीपक बोराडींच्या उपस्थितीत पार पडणार बैठक बैठकीत ठरणार आंदोलनाची पुढची दिशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री अॅक्शन मोडवर मुख्यमंत्र्यांच्या आजपासून तीन दिवस आढावा बैठक आज नाशिक आणि मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक बेस्ट पदसंस्थेतील पराभवानंतर ठाकरे अॅक्शन मोडवर बेस्टच्या संघटना बांधणीसाठी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बेस्ट कामगार सेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करना छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटप्रमुखांशी संवाद साधणार आगामी निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून शिंदे प्रत्येक जिल्ह्यात जाऊन गटप्रमुखांना मार्गदर्शन करणार धनुष्यमाण चिन्ह शिंदेच्या शिवसेनेला न देता ते गोठवण्यात यावं अशी मागणी ठाकरेंची शिवसेना करण्याची शक्यता आगामी पालिका निवडणुकीत शिंदे धनुष्यबाणावर लढणार की चिन्ह गोठवलं जाणार याकडे लक्ष भाजपची प्रदेश कार्यकारिणी लवकरच जाहीर होण्याची शक्यता कार्यकारिणीची यादी मान्यतेसाठी दिल्लीला कार्यकारिणीत नव्या चेहऱ्यांना जास्त संधी दिली जाण्याची शक्यता भेस्मा लागू केला असतानाही वीज कर्मचारी संपात सहभागी संपानंतरही वीज पुरवठा सुरळीत होत असल्याचा महावितरणचा दावा महावितरण व्यवस्थापनाची कर्मचारी संघटनांच्या मागण्यांची सुसंगत भूमिका विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचा तेरा पासून आंदोलनाचा इशारा प्रलंबित आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी धरणे आंदोलन करणार मागण्या मान्य न झाल्यास चौदा पासून बेमुदत आंदोलनाचा इशारा मेट्रो तीन पहिल्याच दिवशी सुसाट पहिल्याच दिवशी एक लाख छप्पन्न हजार प्रवाशांचा मेट्रोतून प्रवास वरळी ते कफ पर्यंत या अखेरच्या टप्प्याचा मुंबईकरांना फायदा सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या विशेष पॅकेजचा जी आर निघाला शेतकऱ्यांना नुकसानापोटी साडेआठ हजार रुपयांची मदत तर रब्बी हंगामात शेतकऱ्यांना खतं आणि बियाणे खरेदीसाठी हेक्टरी दहा हजार दिले जाणार त्रिभाषा धोरण समितीचा आज नागपूर दौरा समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव आणि समितीचे इतर सदस्य उपस्थित राहणार राजकीय नेते शिक्षण तज्ञ पालक विचारवंत यांना समितीसमोर आपलं म्हणणं मांडण्यासाठी येण्याचं आवाहन उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आज पाणीबाणी महापालिका बारवी आणि जांभूळ जलशुद्धीकरण केंद्राच्या कामानिमित्त चोवीस तास पाणीपुरवठा बंद आज रात्री बारापर्यंत पाणीपुरवठा राहणार बंद विषारी कफ सिरपमुळे मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यातील आणखी दोन बालकांचा मृत्यू मृत्यू झालेल्या बालकांची संख्या आता तेवीसवर आणखी चार बालकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पुण्यातील कोंढवा खडकी वानवडी भोसरी परिसरात एटीएस आणि पुणे पोलिसांचं सर्च ऑपरेशन भोसरीतून दानिश सय्यद नावाचा संशयित ताब्यात दहशतवादी कारवायांची गुप्त माहिती मिळाल्यानंतर कारवाई शौचालय नीट साफ न केल्यानं आश्रमशाळेतील बारा विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण तलासरीच्या वनवासीय कल्याण आश्रम शाळेतील धक्कादायक प्रकार मारहाणीमध्ये विद्यार्थ्यांच्या हातापायाला गंभीर इजा शराफा बाजारात चांदीचे दर काल एका दिवसात बारा हजार तीनशे ऐंशी रुपयांनी वाढले एका दिवसात झालेली वाढ आतापर्यंतची ऐतिहासिक वाढ ठरली चांदीचे दर तब्बल एक लाख बहात्तर हजार रुपयांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात फोनवरून चर्चा ऐतिहासिक गाजा शांतता कराराच्या यशाबद्दल मोदींनी ट्रम्प यांचं केलं अभिनंदन दोन्ही देशातील व्यापार करारावरही सकारात्मक चर्चा भारत आणि वेस्ट इंडिजची आजपासून दुसरी आणि शेवटची कसोटी वेस्ट इंडिजसाठी पुन्हा अस्तित्वाची लढाई भारतीय संघ कसोटी मालिका जिंकण्याच्या हेतूने मैदानात उतरणार Transcrição e